बऱ्याचशा कंपनीमध्ये नोकरी केली. चाळीस वेळा क्रिकेटमधून रिजेक्ट करण्यात आलं. आई वडिलांनी घरातून हकलून दिलं. चेन्नईच्या कंपनीमध्ये आर्किटेक्ट म्हणून जॉब करणारा आणि चिपॉकच्या स्टेडियमवरती जाऊन चेन्नई सुपर किंगची प्रॅक्टिस मॅच बघणारा वरुण चक्रवर्तीचं भारतीय टीममध्ये सिलेक्शन कसं काय झालं? एक साधारण कुटुंबामध्ये जन्म घेतलेला मुलगा, ज्याचं स्वप्न होतं भारतीय टीममध्ये क्रिकेट खेळायचं. तेरा वर्षाचा असताना विकेटकीपर आणि बॅट्समॅनच्या स्वरूपात मैदानावरती उतरला. समोर मोठे मोठे स्वप्न होते आणि तेवढेच मोठे मोठे संघर्ष देखील होते. त्यामुळे नेहमी म्हटलं जातं, आपण हरलो नाही तर शिकणार कसं काय आणि जर शिकलो नाही तर जिंकू कसं काय. वरुण चक्रवर्तीची ही स्टोरी आपल्याला जीवनामध्ये शिकवल. अनेक वेळा आपल्या जीवनामध्ये कठीण काळ येईल, पण त्या काळामध्ये नेहमी स्वतःला हसून पुढे न्या आणि करून दाखवा असं की जगाला पण वाटलं पाहिजे आपण त्या व्यक्तीसारखं बनावं. वरुण चक्रवर्तीला भारतीय टीममध्ये येण्यासाठी अनेक कठीण समस्यांना तोंड द्यावं लागले आणि एवढ्या सर्व परिस्थितीतून जेव्हा क्रिकेटर भारतीय टीममध्ये सेटल होतात तेव्हा वरुण चक्रवर्तीची भारतीय टीममध्ये एंट्री होती. पण वरुण चक्रवर्तीची भारतीय टीममध्ये सिलेक्शन कसं काय झालं, चला सविस्तर पाहू. वरुण चक्रवर्तीने तेराव्या वर्षी विकेटकीपर आणि बॅट्समन म्हणून क्रिकेटला सुरुवात केली. खूप जास्त वेळ मैदानावरती Varun प्रॅक्टिस करायचा, स्वतःला बेस्ट बनवायचा प्रयत्न करायचा. पण वरुणच्या नशिबात वेगळंच काहीतरी लिहिलं होतं. जे तेरा चौदा वयागटातील ग्रुप होता त्या ग्रुपमधून वरुणला वारंवार रिजेक्शन मिळायचं. त्यावेळेस वरुण चक्रवर्तीचं कोणत्याही टीममध्ये सिलेक्शन झालं नाही. अखेर आईवडिलांनी वरुणला सांगितलं, क्रिकेटचा नाद बाद झाला, आता अभ्यासाकडे लक्ष दे. आईवडिलांच्या दबावामुळे वरुणने आपलं क्रिकेटचं स्वप्न एका बॉक्समध्ये बंद केलं आणि ते तसंच ठेवलं. घरच्यांचा दबाव होता म्हणून वरुणने क्रिकेट सोडलं आणि त्यानंतर फक्त आपल्या अभ्यासाकडे लक्ष दिलं. तरी देखील वरुणच्या मनामध्ये क्रिकेटमध्ये जाण्याची इच्छा कमी झाली नव्हती, पण आईवडिलांच्या दबावामुळे वरुणने आपल्या क्रिकेटकडे दुर्लक्ष केलं होतं. पुढे चेन्नईच्या युनिव्हर्सिटीमधून आर्किटेक्टचं शिक्षण घेतलं. पाच वर्ष शिक्षण घेतल्यानंतर वरुणला चेन्नईमध्येच एका कंपनीमध्ये आर्किटेक्ट म्हणून जॉब मिळाला. सकाळी दहा ते सहा आरामातली नोकरी, चांगला पगार. आता प्रत्येकाला वाटलं वरुणची लाईफ सेटल झाली. पण जेव्हा जेव्हा वरुणच्या मनामध्ये क्रिकेटचा विषय यायचा तेव्हा तेव्हा तो उदास राहायचा. एकीकडे चांगल्या पगाराची नोकरी असताना देखील वरुणचं मन त्या नोकरीमध्ये कधीच लागलं नाही. जेव्हा जेव्हा वरुणला क्रिकेटची आठवण यायची तेव्हा तेव्हा तो चिपॉकच्या स्टेडियमवरती प्रॅक्टिस मॅच बघण्यासाठी जायचा. त्या स्टेडियमवरती उभा राहून Varun विचार करायचा, मीच जर या मैदानावरती खेळला असतो तर कसं वाटलं असतं. पण Varun करत होता आर्किटेक्टची नोकरी, सकाळी दहा वाजल्यापासून सायंकाळी सहा वाजेपर्यंतची नोकरी. ते म्हणतात ना, आपल्या आतमधील खरोखरचे स्वप्न कधीच मरत नाही, ते आपल्याला बेचैन करून सोडतात आणि ते स्वप्न तुम्हाला कधी शांत झोपून देत नाही. असंच काही वरुण बरोबर घडलं. वरुणने आर्किटेक्टचा जॉब करत असताना विचार केला, माझं आयुष्य असंच नोकरीमध्ये जाईल का, कधी मला क्रिकेटमध्ये खेळण्याची संधी मिळेल. वरुणने वयाच्या पंचवीसव्या वर्षी आर्किटेक्टची नोकरी सोडली. त्यावेळेस ज्यादातर क्रिकेटर टीममध्ये सेटल झालेले असतात. त्या पंचवीसच्या वयात वरुणने आर्किटेक्टची नोकरी सोडली.
आणि क्रिकेट अकॅडमी जॉईन केली. वयाच्या पंचवीसव्या वर्षी क्रिकेटची अकॅडमी जॉईन तर केली होती, परंतु टीममध्ये सिलेक्शन होणं सोपं नव्हतं. त्यावेळेस वरुणने फास्ट बॉलर बनायचं ठरवलं. प्रॅक्टिसच्या वेळेस वरुणच्या खांद्याला इंजरी झाली आणि पुन्हा एकदा वरुण चक्रवर्ती क्रिकेटपासून दूर गेला. आणि यावेळेस मात्र वरुणने मनामधून निश्चय केला होता, काही झालं क्रिकेटला सोडायचं नाही. वरुणने हाताच्या इंजरीनंतर पुन्हा एकदा क्रिकेटची अकॅडमी जॉईन केली. तेव्हा त्यांनी फास्ट बॉलिंग सोडून स्पिनला आपला हत्यार बनवलं. त्यावेळेस वरुणने बरेचसे काही व्हेरियंट आपल्या बॉलिंगमध्ये वापरले. त्याच सर्वांचा वापर करून वरुणने स्वतःला एक मिस्ट्री स्पिनर बनवलं होतं. वरुण चक्रवर्तीची खरी सुरुवात झाली तमिळनाडूच्या लीगपासून. दोन हजार सतरा अठराच्या त्या लीगमध्ये तर सात मॅचमध्ये एकतीस विकेट घेतल्या. इकॉनॉमी होती झिरो पॉईंट थ्री सिक्स. तेव्हा त्या लीगमध्ये सर्वांचं लक्ष वरुण चक्रवर्तीवरतीच लागलं होतं. त्यानंतर वरुणला तमिळनाडू प्रीमियर लीगमध्ये खेळण्याचा चान्स मिळाला. त्यावेळेस वरुण चक्रवर्तीने स्वतःच्या बॉलिंगच्या दमवरती टीमला ट्रॉफी मिळवून दिली आणि तेव्हापासून वरुणचं नाव चर्चेमध्ये यायला लागलं. आणि ती वेळ आली जेव्हा वरुणचं नाव I P एलच्या ऑक्शनमध्ये गेलं. प्रत्येक टीम वरुणला आपल्याकडे घेण्यासाठी उत्सुक होती. त्यावेळेस पंजाब टीमने वरुणला घेतलं, पण त्यावेळेस देखील वरुणला नशिबाने साथ दिली नाही. पंजाब टीमने फक्त वरुणला एकच मॅच खेळवली आणि त्यामुळे वरुण चक्रवर्तीला आपला टॅलेंट दाखवण्याचं चान्सच मिळाला नाही. आणि पुढच्या सीझनला वरुणला टीममधूनच बाहेर केलं. मग दोन हजार वीसमध्ये के के आरने वरुणवरती विश्वास ठेवला आणि आपल्या टीममध्ये घेतलं. यावेळेस मात्र वरुणने स्वतःला प्रूव्ह करायचं ठरवलं आणि झालंही तसंच. I P एलच्या दोन हजार एकवीसमध्ये वरुण चक्रवर्तीने आपल्या बॉलिंगच्या दमवरती अनेक मोठ्या मोठ्या बॅट्समॅनला आउट केलं. दोन हजार एकवीसच्या I P एलमध्ये उत्कृष्ट कामगिरी केली, त्यामुळे भारतीय टीममध्ये सिलेक्शन देखील झालं. दोन हजार एकवीसच्या वर्ल्ड कपमध्ये वरुण चक्रवर्ती आपल्या बॉलिंगच्या दमवरती पाहिजे तशी कामगिरी करू शकला नाही. त्यामुळे भारतीय टीमने वरुणला टीममधून बाहेर केलं. टीम इंडियामधून बाहेर गेल्यानंतर वरुण चक्रवर्तीला धक्का बसला. काही करून वरुण चक्रवर्तीला पुन्हा एकदा टीम इंडियामध्ये यायचं होतं. काही दिवस वरुण डिप्रेशनमध्ये गेला, पण त्यांनी स्वतःला सावरलं. त्यांनी सांगितलं, दुसऱ्यांच्या पुढं हात जोडून काही होत नाही, आपण स्वतःवरती लक्ष केंद्रित केलं पाहिजे. जेव्हा आपल्यामध्ये काही करण्याची कला असते तेव्हा सारं जग आपल्याला सलाम करेल, हे वरुणला कळालं होतं. त्यामुळे वरुणने पुन्हा एकदा आपल्या बॉलिंगवरती फोकस केला. वेगवेगळ्या बॉलिंग टिप्स, वेगवेगळे स्पिन, या सर्व गोष्टीवरती वरुणने लक्ष दिलं. तीन वर्ष वरुण भारतीय टीममध्ये येण्यासाठी संघर्ष करत होता आणि अखेर दोन हजार चोवीसमध्ये पुन्हा एकदा वरुणला भारतीय टीममध्ये घेण्यात आलं. आत्ताच झालेल्या चॅम्पियन ट्रॉफीमध्ये तर आपण वरुण चक्रवर्तीची बॉलिंग पाहिलीच असेल. मित्रांनो, वरुण चक्रवर्तीची ही स्टोरी आपल्याला शिकवते, जीवनामध्ये आपल्या अनेक संकटे येतील, एक कठीण काळ येईल, परंतु आपलं जे स्वप्न असतं ते पूर्ण करण्याची तयारी ठेवा. कोणाच्या पुढे हात जोडू नका, कोणाला काही मागू नका, स्वतःवरती लक्ष ठेवा, त्या स्वप्नासाठी कष्ट करत राहा. एक दिवस तुमचं ते स्वप्न पूर्ण होईल.